राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
विविध घडामोडी पाहण्यासाठी Adarsh Bharat Majha news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नमस्कार. आदिवासींचे पनवेल पंचायत समितीसमोर आंदोलन. पालघर, ठाणे, नाशिक, रायगड हे जिल्हे शहरी व ग्रामीण भागांमध्ये विभागलेले आहेत. मोठ्या प्रमाणात या जिल्ह्यात आदिवासी व आदिम कातकरी जमातीचे पिढ्यानपिढ्याचे वास्तव्य आहे. त्यांचे अनेक मूलभूत हक्कांचे प्रश्न देशाच्या स्वातंत्र्याला 77 वर्षानंतरही प्रलंबित आहेत. हे प्रश्न शासनाने लवकर सोडवण्यासाठी श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून पनवेलसह विविध भागात आदिवासी समाजाने आंदोलन पुकारले होते. पनवेल पंचायत समितीसमोर केलेल्या या आंदोलनात शेकडो आदिवासी सहभागी झाले होते. या मोर्चाचे नेतृत्व श्रमजीवी संघटनेचे महाराष्ट्र सरचिटणीस बाळाराम भोईर, रायगड जिल्हा अध्यक्ष हिरामन नाईक, सत्यजित वाजपेयी यांनी केले. आदिवासी समाजाच्या रोजगार, पिण्याचे पाणी, गावठाण, घराखालील जागा, जातीचा दाखला, रेशनिंग, शिक्षण, आरोग्य तसेच अनुसूचित जमाती व अन्य पारंपरिक वन हक्काची मान्यता अधिनियम 2006, नियम 2008, सुधारित नियम 2012 या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी न झाल्याने वन हक्काचे दावे प्रलंबित असून अपिलांवर अजूनही आदिवासी दावेदारांना अन्याय होत आहे. तसेच जलजीवन मिशनचे कामे अजूनही प्रलंबित असून अजूनही गावपाडा वस्तीमध्ये हर घर नळ से जल पाणी मिळालेले नाही. हे काम निकृष्ट दर्जाचे झालेले असून आराखड्याप्रमाणे या जिल्ह्यात कुठेही जलजीवनचे काम झालेले दिसत नाही. यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचे संबंधितांच्या निदर्शनास आले असल्याचे बाळाराम भोईर यांनी यावेळी सांगितले. या आंदोलनाच्या माध्यमातून नागरिकांना मूलभूत अधिकार मिळण्यासाठी ग्रामसेवकांची कर्तव्य निश्चित करणारा ग्रामविकास व नगरविकास विभागाच्या आयुक्त यांचे कर्तव्य निश्चित करणारा शासन निर्णय पारित करावा. प्रलंबित वनहक्क दाव्याची व अपिलांची पूर्तता करून निपटारा करण्यात यावा. जलजीवन मिशनच्या कामात झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करून दोषींवर गुन्हे दाखल करण्यात यावे. शासनाच्या धोरणाप्रमाणे हर घर नळ से जल देण्यात यावा. जिल्ह्यातील आदिवासी शासकीय आश्रमशाळेत वसतिगृहांची क्षमता वाढवून पुरेसे कर्मचारी व सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. सप्तसूत्री कार्यक्रमाची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यात यावी. गावातील आदिवासींचे मूलभूत प्रश्न जातीचा दाखला, वन जमीन, घराखालील जागा, गावठाण, Aadhaar card, ration card, job card, घरकुल हे मूलभूत प्रश्न आणि पाणी, शिक्षण, आरोग्य मूलभूत प्रश्न जलद गतीने सोडवण्यासाठी ग्रामसेवकांकडून कालबद्ध कार्यक्रम आखून घ्यावा, अशा विविध मागण्या करण्यात आल्या आहेत. या आंदोलनात लक्ष्मण सवर, रमेश वाघमारे, हिराबाई पवार, राम नाईक, बाळू वाघे, कुंदा पवार, मधुकर मोरे, बाळाराम कातकरी, संतोष वाघे, बुधाजी शीद, बाबुराव लेंडे, मारुती पवार, सीताराम कातकरी, अंकुश कातकरी आदीसह शेकडो आदिवासी बांधव उपस्थित होते. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, Panvel.
आमच्या जमिनी सेठ लोकांनी लुटल्या फार. त्याच सोबती सोडले वेठबिगार. या संघटनेने गरिबाला दिला सहारा, या संघटनेने गरिबाला दिला सहारा. असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा. श्रमजीवीने जागवला महाराष्ट्र सारा, श्रमजीवीने जागवला रायगड जिल्हा सारा. असा जिंदाबाद गावोगावी, जिंदाबाद गावोगावी गाजणारा. किमान वेतनावर प्रथम केला हल्ला, कमाल वेतनावर प्रथम केला हल्ला. शेठ सावकाराचा रिकामा झाला गल्ला. हक्क मिळवण्यासाठी पेटून उठला शेतमजूर सारा, हक्क मिळवण्यासाठी पेटून उठला शेतमजूर सारा. असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा, असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा. श्रमजीवीने जागवला महाराष्ट्र सारा, श्रमजीवीने जागवला रायगड जिल्हा सारा. असा जिंदाबाद गावोगावी.
एकूणच आज श्रमजीवी संघटनेच्या वतीने रायगड जिल्ह्यातील पनवेल पंचायत समिती, ठाणे जिल्ह्यातील ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयावर, नाशिक जिल्हा परिषद आणि पालघर जिल्हा परिषदेवर आपण आंदोलन करतोय. आमची एक प्रमुख मागणी जी आहे ती म्हणजे की ग्रामसेवकांना, जे ग्रामसेवक आहेत त्या ग्रामसेवकांना कर्तव्य ठरवून देणारा GR पारित करावा, शासन निर्णय पारित करावा, ही आमची मागणी प्रामुख्याने आहे. या संदर्भामध्ये का हा शासन निर्णय पाहिजे, तर आदिवासींना तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी, मग वनजमीन असेल, घराखालील जागा असेल, घरकुल असेल, जातीचा दाखला असेल, आधार कार्ड असेल, या अनेक मूलभूत सुविधा ज्या आहेत त्या मूलभूत सुविधा आदिवासींना मिळण्यासाठी ग्रामसेवकाने काम केलं पाहिजे. शासन कुठलाही असो, आम्ही स्वातंत्र्याच्या 77 वर्षात वेगवेगळे शासन पाहिले, परंतु आजही आदिवासीची परिस्थिती आहे तीच आहे.
कायदे केले, कायदे करण्यामध्ये, वेगवेगळे GR करण्यामध्ये प्रत्येक सरकार, आता वेठबिगाराचा कायदा काँग्रेसने केला, परंतु वेठबिगार नष्ट नाही केले, ना या सरकारने केले ना त्या सरकारने केले. कायदे वेगवेगळे होतात, योजना होतात, निवडणुका आल्या का वेगवेगळ्या योजना लोकांच्या तोंडावर मारल्या जातात, पण अंमलबजावणी करणारी जी यंत्रणा आहे ती यंत्रणा कुठेतरी त्याच्यावर जो अंकुश पाहिजे. म्हणजे आपण जे बघतो संविधानाचा अनुच्छेद 12 मध्ये राज्य ही संकल्पना दिलेली आहे, त्या राज्याची संकल्पना हे विसरले. म्हणजे सरकार हे दोन अंग आहेत, दोन भाग आहेत, एक कार्यकारी मंडळ आणि एक कायदे मंडळ. कायदे मंडळ कायदे बनवतो, परंतु त्याची कार्य पद्धती किंवा अंमलबजावणी करणारी जी यंत्रणा आहे ती कुचकामी ठरलेली आहे आणि त्यामुळे आज आदिवासी देशोधडीला पडलेला आहे. त्यात वेठबिगारी आहे, बेकारी आहे, बेरोजगारी आहे, कुपोषण आहे, अशिक्षितपणा आहे, हे सगळं त्यामुळे झालेलं आहे.